अतिवृष्टीमुळे चिखली शहरासह तालुक्यात मोठी वित्तहानी. घरामध्ये पाणी शिरल्याने अन्नधान्य व इतर साहित्य गेले वाहून. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली शहरामध्ये पावसाचा प्रकोप पाहायला मिळाला. जांबुवंती नदीला आलेल्या पुराचे पाणी घरांमध्ये शिरल्याने अनेक नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक साहित्य आणि अन्नधान्य पाण्यात वाहून गेले. तर बरेच नागरिक आपला जीव मुठीत घेऊन या परिसरातून बाहेर पडले. त्यांच्या घरात जवळपास दहा ते बारा फूट एवढे पाणी शिरल्याने त्यांच्या घरातील सर्व साहित्य वाहून गेले आहे. शासनाकडे मदतीची मागणी नागरिक करीत आहेत.
ये हम ख्वाजा नगर में रहते हैं सर, और अचानक पानी एकदम ज़ोरों से आया और नदी को बाढ़ आके पूरी छाती तक का पानी आ गया और हमको कुछ सूझा नहीं. हमारे बच्चे लेके हम गिरते पड़ते बच्चों को जाना को बचा के और हमारे जाना को बचा के हम लोगों के वहाँ पर हम रुके. और अचानक जो हमारे जानवर थे वो जानवर भी बह के चल गए. जो हमारा खाने पीने की चीज़ें थे, ज़रूरतमंद की जो चीज़ें थे, वो भी बह के चल गए, कुछ गिल्ले हो गए और हमारी बहुत तकलीफ हुई, हमारी बहुत फजीता हो गई. अचानक में बहुत अचानक पानी आने की वजह से कुछ सूझा नहीं हमको क्या करना और क्या नहीं.
अभी क्या लगता है, क्या वो-
सर, हमारी ये मांग है कि हमको हमारी जो ज़रूरत की चीज़ है, जो भी अनाज पानी है, अब लोगों के घर को जाके खा नहीं सकते हम. हम घोर गरीब और हाथ मजदूरी वाले लोग हैं. तो वैसा ही तुम आप जैसा सोच रहे हैं कि हमको ज़रूरतमंद की जो चीज़ है, हमारा अनाज पानी ये जो है, तो इसको हमको कुछ ना कुछ रिजल्ट दो, ये हमको इसका कुछ भरपाई करके दो. और ये जो नदी का जो एरिया है, तो इसके बाद ऐसा गो- हादसा ना हो कि गरीब लोगों पे ऐसी परिस्थिति आए तो उनको नुकसान ना हो, तो ये इसका कुछ ना कुछ उपाय रिजल्ट करो तुम आप.
कुछ नेता लोगों पर क्या बता सकते हैं जो पूरी परिस्थिति जो निर्माण हुई है?
बहुत परेशानी हुई हमारी, दो दिन से तो बस पा- मुसीबत से चल रहे हम. सब नुकसान हो गया घर में, अनाज का, पानी का, सारा ही मोबाइल बह के चल गया, सेगड़ी थी लाइन की, वो सब अनाज, वो सब जो बारिश का संभाल के रखे थे अपने, वो भी सब नुकसान हो गया.
अभी क्या
टीवी टीवी जो थी, टीवी भी हमारा जो नुकसान हुआ, हमारे भरपाई करके दे दो बस.
काल सकाळी द- दहा वाजेच्या दरम्यान जो पाणी आला तो एकदम घरामध्ये घुसला. तेव्हा आम्ही घरात काही न बघता स्वतःचे मुलं बाळं घेऊन, शेजार धर्मियांना घेऊन पळत सुटलो बाहेर. घरामध्ये आमच्या काही एक वस्तू शिल्लक राहिलेली नाहीये. तेव्हा आमची सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला जी बी होईल तत्पर मदत ताबडतोब मिळावी.
दस बजे के टाइम में हमारे घर में पानी घुसा तो हमने ये सब छोड़ दिए, हमारे बच्चों को मम्मी पापा को लेके रोड पे निकल गए हम। बाद में जब आके देख रहे पानी खुले बाद तो हमारे घर में कुछ भी नहीं बचा, खाने को भी नहीं बचा। दूसरा राइस है जो हमारे मुर्गा बकरे थे, पानी के टाके थे, वो सब भाई के गए। लगा तो तुम तुम्हारे सामने है, तुम देख सकते।
क्या मांग है अभी?
अभी हमारी बस मांगनी है कि सरकार ने हमारे तरफ देखने को होना, हमारी कुछ ना कुछ मदद करने को होना।
काल हो. माळीपुरा भागातील ख्वाजानगरमध्ये एक निसर्गाचा प्रकोप बघायला मिळाला आणि त्यामुळे जे या प्रभागातील लोकांचे हाल झाले ते खूप अविश्वसनीय आणि न पाहणारा विषय होता. कारण संपूर्ण कुटुंबाचं परिवार उद्ध्वस्त इथे झालेले आहे आणि एवढी कुटुंबाची हानी झालेली आहे की अंगावरचे कपड्याशिवाय या लोकांच्या घरामध्ये साधा पाणी पिण्यासाठी एक ग्लास पण उरलेला नाही. कारण आठ ते दहा फूट संपूर्ण या लोकांच्या घरामध्ये पाणी होतं आणि जिकडे तिकडे एवढं जलमय झालेलं होतं की काय करावं हे सुचत नव्हतं. स्वतःचे मुलं बाळं वाचवत ही मंडळी कसंबसं यांनी इथून आपल्या बाहेर जाण्याचा मार्ग काढला. आपण जर इथल्या घरांची परिस्थिती बघितली तर घरामध्ये केवळ पुरात वाहून आलेली माती याशिवाय कुठेही काही दिसणार नाही. संपूर्ण या घरामधील या लोकांच्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या संपूर्ण वस्तू वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे खूप दैनंदिन परिस्थिती या प्रभागातील आज लोकांची आहे. माझी शासनाला एवढी विनंती असेल की आपण तत्काळ या लोकांचे पंचनामे करावेत. या लोकांची जी जी हानी झालेली आहेत याचे पंचनामे करून जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर या लोकांना मदत देण्यात यावी. कारण जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत शासनाची मदत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे. कारण खाण्यासाठी, राहण्यासाठी, झोपण्यासाठी कोणतीही वस्तू या लोकांकडे शिल्लक नाही. त्यामुळे माझी सन्माननीय प्रशासनाला विनंती असेल की आपण लवकरात लवकर या मायबाप जनतेकडे बघावं आणि यांचे जे हाल होत आहे या हालापासून त्यांना लागणाऱ्या वस्तू लवकरात लवकर पोहोचवाव्या अशी मी शासनास विनंती करतो.